अधिवेशनाकडे किंवा दर्शनासाठी ते जाणार आहे.
रस्ता दे.
आ- आधी साई दर्शन घेणार की साहेब?
नंतर बोलणार. नंतर थोड्या वेळाने.
साई दर्शन साई दर्शनाला अगोदर की अधिवेशनाला?
नंतर बोलणार.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ए, पुढे घे ना.
श्रद्धा सबुरीचा संदेश साईबाबांनी दिला आहे, तुम्ही सबुरी ठेवलेली आहे, नाराजी दूर झाली आहे का काय, कसं बघता?
नाराजी वगैरे दूर झाले वगैरे हा काय प्रश्न येत नाही. काल अ, Praful Patel साहेब जे आहेत, जवळजवळ दोन तास येऊन बसले होते. त्यांनी सुद्धा विनंती केली की आपण थोडा वेळ येऊन जा. तटकरेंचे सुद्धा फोन आले होते की आपण कृपा करून या, म्हणून थोड्या वेळासाठी आलो आणि या निमित्तानं साईबाबांचं दर्शन सुद्धा होतं.
तुमची तब्येत बरी नसल्याची देखील चर्चा होती, कशी आहे?
बरीच असल्याची
तब्येत बरी नाही ते तर आहेच ना, तर पण म्हणून तर एक कोट बीट घातलं जरा थंडीचं.
साहेब, दोन दिवसाचं अधिवेशन आहे, आपण पूर्ण वेळ थांबणार आहात?
श्रद्धा सबुरीचा मंत्र साईबाबांनी दिलाय.
नाही नाही, मला थांबता नाही.
एक मिनिट.